केलं रे गाडीत आहे. हरवलं वाटलं काय तुम्हाला? हरवलं वाटलं काय तुम्हाला?
Welcome back to my channel. Good morning. तुम्ही आपल्या ट्रिपचे तर सगळे व्लॉग पाहिलेच असतील, तर हा आपला ट्रिपमधला शेवटचा व्लॉग आणि आज आम्ही निघालोय रिटर्न जायला घरी. तर हे बघा, इथं गाडी एकदम पुढे आम्ही पार्किंग केली होती, पण पाठीमागे एवढी गर्दी झाली होती ना, इथून गाडी पाठीमागे काढणं खूप अवघड होतं. तर ह्यांनी खूप अडचणीतून गाडी काढली व्यवस्थित. बघा इथं दिसतेच तुम्हाला.
ए सशा या.
तिथून गाडी बाहेर काढली आणि आम्ही बाकी पाठीमागनं डिक्की ओपन करून बॅग ठेवायला लागलो होतो, तोपर्यंत पुढून गाडी आली होती आणि ह्यांना माहीत नव्हतं आम्ही डिक्की ओपन केलेली, त्याच्यामुळे ह्यांनी तसेच गाडी साईडला घेतलं, गाडी तशीच पुढं घेऊन गेले.
त्या पर्समध्ये ठेव वरच्या.
पर्समध्ये काय काय घालायचं?
ए पोरे, ए पोरे.
आणि आम्ही तिथून निघालो, कारण तिथलं चेकआउटचा टाईम सकाळी मॉर्निंग साडे दहाचं होतं, तर आम्ही साडेनऊलाच निघालो. नाश्ता वगैरे अजून काही केलं नव्हतं, म्हटलं थोडंसं पुढं गेल्यानंतर परत करूया म्हणून. तर आलो तिथून पुढं. आता हे बघा दिसतंय तुम्हाला, हायवेला लागलोय आता आम्ही.
रोहिणी आता नाही ना, बस बाई, तुझं रुसवा नाही काढायला टाइम.
<laughs> का बरं रुसली ती?
चष्मा पाहिजे तिला.
आणि परत आम्ही थांबलो एका ठिकाणी नाश्ता करताना, काय आम्हाला तिथं व्लॉग शूट घ्यायचा झालाच नाही, त्याच्यामुळे काय नाही, पोहे, उपीट, शिरा, घावण सगळं घेतलं होतं आणि मग मस्त पोट भरून नाश्ता केला आणि मग आम्ही निघालो. आणि आता आम्ही आलोय राधानगरीच्या तिथं, ज्या दिवशी आम्ही जाताना जेवायला थांबलो होतो ना तिथं जवळच आलोय. तर आज तिथं आम्ही फिश वगैरे सगळं फ्राय करून भाजी भात बनवून सगळं खाणार आहे, त्याच्यामुळे तिथं आम्हाला आज खूप वेळ लागणार आहे. तर कंटिन्यू पाहत राहा, तुम्हालाही पाहायला मजा येईलच. आणि इथं बघू शकताय आम्ही पोचलेलो आहे आणि इथं अगोदर सुरुवात फिश घेऊन आलो होतो, बांगडा, सुरमई, प्रॉन्स सगळं आणलं होतं, त्याच्यामुळे इथं यांचं स्वच्छ करायचं चालू होतं. दुसऱ्या पाण्याने पण अजून स्वच्छ करायचं जे आम्ही आणलेलं आहे सोबत ते. तर इथं दीपक दाजी आणि हे लागले त्यांच्या तयारीला. हे बघा बांगडा.
सुरमई.
आणि इकडचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. इकडं बघा, इथं बघितलं आता तुम्ही दीपक दाजी हे आणि आयुष बसलेले आहेत. इथं आम्ही कपडे सुकायला टाकले होते जे आम्ही तिथं मालवणमध्ये धुतलेले होते. तर म्हटलं स्वयंपाक वगैरे बनवून होईपर्यंत मस्त सुकतील. आणि इकडं बघा रोहिणी आणि मी आहे, आमचं चालू आहे इथं चूल पेटवायची होती आम्हाला आणि थोडंसं तिथं कचरा वगैरे होता, तर म्हटलं कशाने झाडता येते का बघू म्हणून झाडाच्या फांद्या वगैरे आणत होतो, वाळलेल्या होत्या त्या.
जमली नाही, पहिलेच पाहिलं पाय बसून बसून हे झालं.
करायचे पलीकड मी म्हणलं आधी इथलं सामान सगळं काढते.
Thank you. नको ते काय रे, मसाल्याचं तुंगडं बदलत आहे बकेटमध्ये आहे.
कसं आणि पाणी होतं बस फुल कर.
आणि इथं बघा तुम्हाला म्हटल्याप्रमाणे इथं परत स्वच्छ पाण्याने सगळं परत एकदा धुवून घ्यायचं चालू आहे ह्यांचं. तोपर्यंत रोहिणी आणि मी इकडं आम्ही चूल पेटवायला लागलेलो आहे दोघीजण. घरनं येताना सगळं साहित्य घेऊन आलो होतो आम्ही, चूल बनवायची आहे म्हणून वेटा वगैरे सगळं आणलं होतं, तुम्ही बघितलंच होतं अगोदरच्या ब्लॉगमध्ये.
तुला टाकलाय.
तर इकडे इथं बघू शकता तुम्ही आरोचे पप्पा इथं सगळे म्हणजे आपण मासे आणले होते ते सगळे मॅरिनेटला लावायला लागलेले, त्याला मसाला लावून ठे द्यायला लागलेत आम्हाला. तोपर्यंत आमची इकडे बाकीची तयारी सुरू आहे. अजून चूलच पेटवते, हवा जरा सुटली होती त्याच्यामुळे बराच टाईम गेला त्याच्यामध्ये.
काय
आहे ना, तो त्या तिथे लांब जाऊन घे, इथं सगळ्यांचं काय ना काय चालू आहे.
इथं आम्ही डॅमच्या इथं ना दोन तासात पोचलो होतो बघा आम्ही इथं. आणि भरवून होतं, बारा वाजता आलो होतं. मग झाडाची तिथं थोडीशी सावली होती, पण आम्हाला माहीत होतं थोड्या वेळाने परत इकडं लांबपर्यंत येईल सावली, त्याच्यामुळे आम्ही इथंच ॲडजस्ट करून बसलो होतो.
हाय.
हे बघा इकडं थोडंसं साईडला ऊन आहे. आता छान मस्त अशा आपल्या चुली पण पेटलेल्या आहेत. तर इकडं मी आता भाजीची तयारीला लागले, टोमॅटो कट करून घेते. तोपर्यंत इकडे ह्यांचं होईल मसाला वगैरे लावून.
कुठली चांगली? ती चांगली, आपली चांगली कशी काय? वेळ आहे.
म्हणजे पाणी मला आमटीला येते का? वतायला दुसरं काय नाही.
दे बघ.
काय झालं, घेऊन चाललाय का?
आणतोय इथून.
हा, इसूर तिखट ते खोबरं लसूण सगळं.
पण किती हा त्यांचा जस्ट फ्लेवर येईल की आपल्याला तडका.
हा, फ्लेवर येईल ना, टाकते वरनं फ्लेवर साठी.
इथं आम्हाला आरोचे पप्पा विचारत होते की कसं बनवणार आहे तुम्ही भाजी वगैरे, तर त्यांचं डिस्कशन चालू होतं. तोपर्यंत इकडं दीपकदाजींनी मुलांसाठी इकडं टेंटची त्यांची तयारी चालू होती, कारण आम्ही असं बीचवरतीच आम्हाला फिश वगैरे फ्राय करून खायचे होते, तिथंच मुलांसाठी असावं म्हणून आम्ही टेंट वगैरे सगळं घेऊन गेलो होतो, पण तिथं काय पॉसिबल झालंच नाही आम्हाला बीचवर. तर हे बघा इथं त्यांनी पूर्णपणे त्याची मुलांची सोय केली दीपकदाजींनी इकडं तोपर्यंत. हे बघा दिसतंय ना.
भारी झाली बाई.
उकळून कट चालला.
ती सुरमईची आमटी ती सुरमईची आमटी लागते.
हा मग काय,
हा, बांगड्याची बी चांगली लागते पण सुरमईची भारी लागते.
होय होय होय. सगळी तयारी करून घेऊन आल्यामुळे टाकायला काय वाटलं नाही आपल्याला.
हा,
हा त्यातच धुवू. इकडं भाताची तयारी चालू आहे. व्हाईट टी शर्ट घातलाय म्हणून म्हणले मी भात बनवणार.
मोठं काम आहे.
सावली जरा मोठी पाहिजे.
झाड जरा लहान पडतंय ना.
असं वडासारखं झाड पाहिजे मग.
हा
मग लय भारी वाटत.
खाऊन झोपूनच गेलं.
कुठे गेला आयुष?
काका बोलतो.
आयुष तिथेच राहिला होता काय की बहुतेक मालवण मध्येच विसरला वाटतं आयुष. आपल्या त्या रूम मध्ये नाही तर आलाच नाही, मला दिसलाच नाही आल्यापासून तर.
नाही, टेंट मध्ये बसलाय.
ते
आयुष कुठे आहे?
अयो आहे की.
जावा.
ऍक्शन. सावकाश सावकाश. हे देऊ का उलत ना? उलतर कुठे गेल? थांब थांब थांब. ए उडल अंगावर. धर डबा बुडव आत, खाली घाण नसेल तर.
मग गरम होईल ना आयुष, गार नको बंद करा. गरम होईल.
पाणी लय नाही ना व्हायचं.
नाही होत.
कुठला तांदूळ आहे भाई?
काय पण तरी कुठला कुठला म्हणलं भारी आहे म्हण हे म्हण टेस्टला चांगला कुठला म्हण.
हा
म्हणजे चिकट होणार, सुट्टा होणार असं.
वरचं थोडं पाणी काढूया बाजूला.
हम्म, तेच म्हणलं, मला तसं वाटलं कमी जास्त पाणी टाकायचं.
हा कमी जास्त पुन्हा टाकू की नंतर लागल्यावर. हा हा असू दे असू दे असू दे तेवढं
अजून थोडं अजून टाक.
ए बंद करू नका.
बे भिजायला टाकाय पाहिजे होतं एवढा वेळ आपण धुवायसाठी थांबलो, लगेच शिजला असता. हा राहू दे, ठेव.
आयुष बंद करू, गरम होईल रे. घाम येईल घाम. आयुष
झाली शिजली काढी.
असता शिजलं का?
शिजलं की. घ्या आता. बघा पातेल्यावर दाखवा आता कसं दिसायला. ह्यांची स्माईल बघ की.
पप्पा, मी आता बसणारच नाही गाडी.
का
तुम्हीच पुसू देत नाही कधी.
पुसू देत नाही बर.
बरोबर.
बारीक आई टम टम बारीक आई बुचू बुचू. आ पप्पा इकडं पण जरा मारा गेलं पुन्हा आई आई.
आणि तिथं समुद्राच्या पाण्यानं दोन तीन दिवस असं काचा वगैरे असं लय चिकट चिकट झालं होतं, सारखी चढ उतर गाडीत असल्यामुळं. त्याच्यामुळे इथं गोडं पाणी होतं म्हणून तोपर्यंत इकडे यांनी गाडी धुवून घेतली. आणि इकडं तोपर्यंत माझं आणि रोहिणीचं चालूच होतं. आता फिश फ्राय आम्ही करायला सुरुवात केली होती, तर तोपर्यंत ह्यांनी ह्यांचं इकडं आवरून घेतलं. जवळून दाखवते तुम्हाला.
मग पातेल्याला पाहिजे थोडा एकदा नमक तेवढं बघा म्हणजे. हा बघा मग. आता त्याला प्रॉपर सगळीकडे बसायला. हा, म्हणजे थोडं जास्त बसू शकतो ते ना वर.
पप्पा दार का फुली किलो किलोची दम हकदम किलो.
हम्म?
माझ्या पाठी वाढवायला.
मॅरिनेटचा मसाला पुसून काढलाय.
कोण बघू मम्मा, कोण बघू?
आ खाऊन बघ.
काय काय आयुष, काय
द्यायचा प्लेट मध्ये देते मम्मा. जा तिकडे पप्पा जाऊ भेटू.
अरे उकळली.
लय भूक लागली.
आता पोरांना तेवढं चारायचं.
आयुष कुठला खाणार आहेस तू?
बाबू काटा
हा ह्यांचं
हा, ह्यांचं उरकलं आपल्याला खाऊ तर
सुरमई,
काटा
भेटतो
प्रॉन्स
तिकाटा तिकाटा.
बच्चा
अनहडी थांब बोल. आयुष कसा लागतोय? हा छान आहे.
कसं आहे, कसं लागते बाळा? मम्मा सांग कसं बनलंय.
छान छान.
हम्म.
खावा खावा.
आता ये.
खाल्लं का तुम्ही?
एकदम शिंदीला नाही कोपऱ्यात
हम्म. मस्त.
ये मोरे.
किती उडलं.
आयो
पॅन्ट सगळी तेलकट झाली.
सगळी झाली.
हसायचं.
हेच बघ.
लय माणूस की जाई पोरग.
तू खाली खाली ठेव. शेरा किती लागते? नमक कमी आहे.
ती ह्याच्यात घेऊया आपल्याला पीस. राहू दे, उघड्याला
आयुष.
खायला येतं व्यवस्थित.
काय या इकडं. जाऊ दे तू.
हा.
काय झालं? तू तुझं ते मी तुला बसवून देते. पुन्हा निघलं ना घरी गेला बसू मग आपण.
गॉगल का घालून बसलाय तुम्ही?
ऊन येतं तोंडाला. आयुष, काय झालं?
मस्त असं जेवण वगैरे केलं आम्ही तिथंच आणि मग लगेच परत भांडी घासून घेतली. म्हटलं आता पूर्ण चुलीवर काळी झालेली भांडी रिटर्न तर कशी न्यायची घरी जाताना तशी, आणि त्याच्यामुळे सगळे कपडे वगैरे घाण झाली होती आमची, सगळं तेलकट वगैरे उडलं होतं. तर सगळं आम्ही चेंज केलं आणि मग तिथून आम्ही निघालो. तर तुम्ही बघितलं राधानगरीमध्ये आम्ही बारा वाजता पोचलो होतो. आम्ही चार वाजेपर्यंत तिथं होतो. साडेतीन वाजेपर्यंत आमचं सगळं झालं होतं. थोडंसं फोटोशूट वगैरे परत केलं आम्ही आणि मग नंतर निघालो चार वाजता. आता आम्हाला घरी पोचायला वाजतील नऊ ते दहा वाजतील, कारण आज असं झालं की ह्यांचं दिवसभर आज डोकं दुखत होतं. त्याच्यामुळे मग विचार करत होतो की कंटिन्युअसली असं जाण्यापेक्षा थोडंसं थांबत थांबत जाऊया, त्याच्यामुळे थोडासा टाईम लागेल. आणि तसं दोन तीन ठिकाणी आम्ही थांबलोसुद्धा परत चहा प्यायला वगैरे, कारण ह्यांचं खूपच डोकं दुखत होतं. आणि मग थोडी म्हटलं त्यांनाही रेस्ट आणि मग आम्ही निघालो. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे घरी आम्ही बरोबर सव्वा दहाला आम्ही पोचलो. बघा हे बघा, बाहेर किती फिरा पण घरी आल्यानंतरचा जो सुकून असतो तो वेगळाच असतो. तर आलोय आता आम्ही घरी. तर कसे वाटलं तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.